श्रावण मास निमित्त अमरावती शहरात अनेक परिसरातून भव्य कावड यात्रा काढण्यात आली. vilasnagar परिसरातून सुद्धा शिव अघोरी या ग्रुपच्या वतीने जम्बो कावड यात्रा काढून शेकडोंनी आपला जल्लोष व्यक्त केला. या यात्रेत घोडे, उंट, बैलजोडी हे विशेष आकर्षक ठरले. यावेळी आमदार रवी राणा यांच्यासह सुलभा खोडके यांनी सुद्धा हजेरी लावून त्यांच्या हस्ते कावडचे विधिवत पूजन करण्यात आले.
श्रावण सोमवार निमित्त vilasnagar येथील शिव अघोरी ग्रुप वतीने सोमवारी भव्य शिव कावड यात्रा काढण्यात आली. यावेळी परिसरातील शेकडो भाविकांनी सहभाग घेतला. डीजेच्या तालावर अनेक तरुणांनी आपला जल्लोष व्यक्त केलाय. या दरम्यान बम बम भोले जय महाकालचा नारा लावण्यात आला. यावेळी आमदार सुलभा खोडके यांनी कावडची पूजन करून आरती केली. यासोबतच आमदार रवी राणा यांनी सुद्धा उपस्थिती दर्शवून त्यांनी सुद्धा कावडचे विधिवत पूजन केलेत.
जय श्री महाकाल, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल, बम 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 बम.
कावड यात्रेत अमरावती शहरातील इन्स्टा स्टार बिपिन मोहरे यांनी सुद्धा कावडचे दर्शन घेतले. डीजेच्या तालावर महाकालच्या गजरात सर्व भक्तांनी जल्लोष व्यक्त केला. या कावड यात्रेत प्रमुख देखावे म्हणून घोडे, उंट, बैलगाडी हे विशेष आकर्षण ठरलेत. कावडमध्ये महाकाल यांच्या 3 प्रकारच्या प्रतिमा सादर केल्यात. काढण्यात आलेली कावड यात्रा vilasnagar येथून शहरात भ्रमण करण्यात आले. कावड यात्रेचा शेवटचा समारोप vilasnagar येथील शिव मंदिर परिसरात करण्यात आला.